पप्पा, मी तुम्हाला ABCD शिकून दाखवू का?
हा. ABCD?
हा.
कुठे ABCD?
तिथे चला, दाखवितो मी ABCD शिकून.
बर बर, मला शिकवतो का ABCD?
हा, खाली बसा, मी दाखवितो.
खाली बसू?
हा.
हे कोणी आणलं रे ABCD?
Ram मामाने आणलं होतं काल पार्सल.
इकडं तोंड करून बस ना.
इकडं का?
हम्म.
तुम्ही मला ए द्या, पी द्या, सी द्या आणि टी द्या.
नाही नाही, तुझ्या हातानेच तू आता शोध आणि त्या बोर्डला लावूया.
हा.
ABCD लयच भारी रे.
हा, द्या पप्पा, मी दाखवतो.
बर.
हवा.
किती वेळात लावशील?
याला 10 मिनिटं लागतो पुन्हा.
10 मिनिटं?
हा.
अरे लय वेळ होतो.
हवा. हवा ए बर का, याला ए म्हणलं.
हा.
आता याला बी.
बी.
आणि सी नाही याच्यात, याच्यात सी नाही.
सी कुठे गेला मग?
काय माहिती.
हरवला का काय?
हा, आणि टी.
डी.
D. E.
E कुठे गेला पुढचा?
ठीक आहे. T.
F.
F. G.
G.
मला येतं.
त्याच्या पुढे?
ओ कुठं आहे?
H.
O H.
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 त्याच्या पुढे?
I I.
I. G.
तुम्ही नका म्हणू, मी म्हणतो. जे.
जे. तू शिकव मला.
के.
के.
बर का?
के.
के. एल.
एल. त्याच्या पुढे?
एम.
एम. त्याच्या पुढे?
O.
N.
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 O नाही आहे त्याच्यातला, पी.
ओ पण हरवला का मग आता?
हा, हे दोन हरवले.
सी आणि ओ हरवला?
हा.
बरं, लाव.
ये नाही हरवले.
पी.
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 बर का?
बर.
आणि कुठे? हा, सी.
क्यू.
D Q.
त्याच्या पुढे?
हा.
क्यूच्या पुढे काय?
T.
R.
R.
R उलटा लावला.
R.
R.
S.
S.
थांब थांब. T.
T.
S.
U.
U. W.
V.
V.
V V V V V V V. V लाव आता.
V.
V कुठे आहे?
V.
V.
W.
W.
X.
X.
Y.
Y.
Z.
Z. ये.
परत म्हणून दाखव.
एकदम भारी रे, जमत रे. फक्त सी आणि ओ हरवला ना तू आता.
हा.
चल आपण शोधू सी आणि ओ कुठे. हे राहू दे इथे.
नाही, मी
अरे आपण ते शोधू आता. तू कुठं टाकला घरामध्ये आपण, चल.
नाही, मला नाही यायचं पप्पा.
बरं, मी शोधतो. हा.
हा.
चला, येऊ का?
हा.